सो स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. वाजलेत पावणे सात, पाच वाजल्या पाच वाजल्यापासून उठून तयारी करून बसलोय. पण इथे ज्या आमच्यासोबत लेडीज स्पेशली लोक आहेत त्या लोकांचं अजून आवरलेलं नाही. बाकी आम्ही जेंट्स लोकांनी सगळं आवरून बसलेलो आहे. तर आता आमचा सध्याचा प्लॅन, आम्ही आता आहोत अक्कलकोटला. रात्री इथे स्टे केलेला, आता इकडनं निघू, चहा नाश्ता करून थेट तुळजापूर. तर आपण तुळजापूरला भेटूया. आणि आजचा आपला प्लॅन आहे तुळजापूर आणि पंढरपुर, जे भरपूर लोकांचे स्वप्न असतं पंढरपूरला जाण्याचं. ज्या लोकांचं स्वप्न पूर्ण होत नाही ते लकीली माझं स्वप्न विचार न करता पूर्ण होत आहे. सो भेटूया आज आपण तुळजापूर आणि पंढरपुर येथे.
काल रात्री आम्हाला अक्कलकोटमध्ये येण्यासाठी खूप लेट झाला, सो त्याच्यामुळे काय व्हिडिओ वगैरे काढता आला नाही. सगळ्यांची अजून तयारी बाकी होती, तोपर्यंत मी म्हटलं खाली जाऊन व्ह्यू बघूया, म्हणून मी खाली आलो होतो. तर तुम्ही बघू शकता अक्कलकोट येथील सकाळचा व्ह्यू किती छान आणि अतिशय शांत आणि पीसफुल.
इथे संपूर्ण भक्तांना महाप्रसादासाठी लाव लावण्यासाठी इथे झिगझॅग असं बनवलेलं आहे. आणि इथे पाठीमागे महाप्रसाद मिळतो. आणि इकडे गाड्यांसाठी पार्किंग आहे. आणि हा यात्री निवास, इथे लोकांना राहण्यासाठी आणि महाप्रसादासाठी छान असं बनवलेलं आहे. इथे स्पेशल महिलांसाठी फक्त महाप्रसादासाठी लाईन लागते. इथे पावसाळ्यामध्ये साफसफाईचं काम चाललंय. यात्री भुवन आहे, या ठिकाणी आम्ही स्टे केला होता. इथे आमचं रूम्स होते
सगळेजण गाडीमध्ये बसलेत. आता आम्ही चाललो आहोत नाश्ता करण्यासाठी.
निसर्ग प्राईडमध्ये. सो आता सध्या नाश्ता करतो आणि नाश्त्याला काय
मी आतमध्ये गेलो तर इथे फोटोशूट चालला होता.
सो आता वाजलेत पावणे अकरा आणि आम्ही आता पोचलोय तुळ हा रस्सी सोडली. आणि आता आम्ही सध्या पोचलोय तुळजापूरला. इथे आम्ही आलेलो आहोत आणि आता सध्या चाललोय मंदिराच्या दिशेने. बघूया तुळजापूरच्या मंदिराचं इथे कसं आहे, काय आहे. सध्या इथे तरी आम्ही पार्किंग लॉटमध्ये, इथे पार्किंग आहे. सगळे घेतात पैसे, काय कोणी देत नाही.
ए तिला आहे ना. एका पोरीला गजरा लावण्यासाठी किती जण प्रयत्न करतायत बघा. वाव, इथे अशी सगळी दुकान आहेत. इथे भाऊजी वाट बघत बसलेत सगळ्यांची. मंदिर आहे. हा हे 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 दिसला. हा हा दिसला दिसला. हा सध्या इथे भरपूर अशी अनलिमिटेड <laughs> ते दुकानं आहेत. हे सगळे आपल्या आरामात रमत गमत येत आहेत. हे बघा. हाय.
मंदिराच्या महाप्रवेशद्वारातनं आता आम्ही आतमध्ये एंटर करत आहोत. तर हा मंदिराचा महाप्रवेशद्वार आहे. तुळजाभवानी आईच्या देवीच्या दर्शनाच्या लाईनीसाठी आम्ही सगळेजण लाईनमध्ये उभे होतो. ताई तिथे दुसऱ्या बाळासोबत जरा खेळत होती, त्याशी बोलत होती. तर श्रेष्ठाला जळण बघा किती होते की नाही, तिच्या मम्माने दुसऱ्या कोणासोबत बोलायचंच नाही. तिचे एक्सप्रेशन बघा.
तू ऐकत नाही ना मम्माचं, मम्माचं मस्ती करते बोलते मम्मा, बोलते मला नवीन वाला बाबू पाहिजे.
लाईन संपेल ना तेव्हा जाऊ. आम्ही आहे ना.
मम्मी मम्माला नवीन वाला बाबू आता तुझ्याकडे नाही आहे ना, तर तुला नाही घेणार.
देवीच्या दर्शनासाठी भाविकांची खूप भली मोठी अशी गर्दी इथे होती.
काय पण
फोटो दे काढायला, फोटो काढते का?
देवीचं दर्शन झालं आणि आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर इथे हे बघा, इथे पण भरपूर अशी गर्दी होती. सगळेजण इथे फोटोशूट्स करत होते. हे एक मंदिर आहे चिंतामणी सुकनावती. इथे तुमच्या मनामध्ये जे काय प्रश्न असेल तो तुम्ही इथे विचारायचा आणि तो दगड फिरवायचा. जर उजवीकडे फिरला तर होकार आणि डावीकडे फिरला तर नकार, असं त्याची मान्यता आहे. आणि इथे गोंधळ चाललेला, ज्या लोकांचं नवीन लग्न झालेलं असतं, ज्या लोकांना गोंधळ घालायचा असतो ते इथे येतात आणि आणि गोंधळ घालतात.
Flying kiss दे, फ्लाइंग किस, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग.
मंदिराच्या अवतीभोवती भरपूर अशी दुकानं आहे जिथे तुम्हाला जी गोष्ट तुम्हाला पाहिजे असेल ती गोष्ट तुम्हाला भेटून जाईल. इथे कोणती गोष्ट भेटणार नाही असं नाही.
वाजलेत पावणे चार आणि पावणे चार वाजता आम्ही आता कुठून आलो? तुळजापूरवरनं देवीचं दर्शन करून आलो आणि आता जेवणासाठी इथे थांबलोय. हे हॉटेल आहे
कोणता आहे? कावेरी.
Family garden dhaba. So चला जेवायला. घे ऑर्डर घे. वहिनी कुठे आहेत? वहिनी ऑर्डर द्या.
जेवण झाल्यानंतर हॉटेलच्या बाहेर सगळेजण बघा कसे मस्त बसून गप्पा मारतायत.
चला संगीत खुर्ची.
गाडीवरती बॅग्स वगैरे बांधून झाल्यात, आता थेट पंढरपुर.
सध्या वाजले किती वाजले रे? साडेआठ आणि आता आम्ही पोहोचलो आहोत पंढरपूरला. तर पंढरपूरला तुम्ही बघू शकता किती जोरात पाऊस पडतोय आणि सगळे भाविक पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेले आहेत. या भर पावसामध्ये भिजत भिजत भाविक विठ्ठलाला विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी इथे आले आहेत. आणि हा सरळ रोड जातो मंदिराच्या इथे आणि इथे दर्शनाची लाईन तुम्हाला दिसते की नाही दिसते माहिती नाही, बट समोर त्या ब्रिजवरनं सगळे भाविक दर्शनाच्या दर्शनाच्या लाईनीतनं चाललेले आहेत.
चल आणि फटाफट.
तर हा पंढरपुरातील विठ्ठल मंदिराच्या मंदिराच्या इकडे जाण्याचा रस्ता आणि भाविक बघा भर पावसामध्ये कसे भिजत भिजत दर्शनासाठी चाललेले आहेत. इथे अवतीभोवतीला तुम्हाला पाहिजे असे हॉटेल आणि खाण्यापिण्याची दुकानं आहेत, प्रसादासाठी दुकानं आहेत. आणि हा सरळ थेट रस्ता समोरच तुम्हाला विठ्ठलाचं मंदिर दिसत असेल.
बघा भाविकांची ओढ विठ्ठला विठ्ठल प्रेमाची की पाऊस बघत नाहीयेत, दिवस बघत नाहीयेत, रात्र बघत नाहीयेत, पावसात भिजत भिजत विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी चालले आहेत. हळूहळू समोरच श्री संत नामदेव पायरी दिसते आणि तो मंदिराचा वरचा कळस आणि त्याचा डोंगर. आणि
विठ्ठलाचं भजन गात गात लाईन हळूहळू पुढे चालली होती.
इकडचा काढू शकतो खाली आतमध्ये.
आता सध्या दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो आहोत.
ही संपूर्ण बिल्डिंग भाविकांना लाईनीतनं जाण्यासाठी आहे.
होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल.
या पूर्ण बिल्डिंग मध्ये लाईन लावण्यासाठी असते, झिगझॅग लाईन, आणि तशी तिकडनं मग अशी माणसं आतमध्ये मंदिरामध्ये जातात.
तर व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही चांगलं किंवा वाईट वाटलं असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा.
पटकन जा, पटकन जा.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.